पूर्णा आणि परभणी जिल्ह्यात संपन्न झालेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीत काढलेल्या वाद्यव्रत चालक आणि कार्यकर्त्यावर पोलिसांनी केलेले खोटे गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे असे निवेदन माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवण्यात आल्याची माहिती अखिल भारतीय भिकू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी माध्यमांशी बोलताना दिली कुठेही अनुचित प्रकार घडला नाही मिरवणूक अत्यंत शांततेत पार पडली कोणत्याही नागरिकांची पोलिसात तक्रार नाही तरीसुद्धा पूर्णा पोलिसांनी स्वतः सार्वजनिक भीम जयंती मंडळाचे अध्यक्ष भंते बौद्धी धम्मा व जयंती मंडळाचे अन्य पदाधिकारी विरुद्ध खोटेत गुन्हे दाखल केलेल्या तात्काळ मागे घेण्यात यावे असेही ते बोलताना म्हणाले भारत रत्न डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जयंती व तथागत भगवान बुद्ध यांच्या जयंती मंडळाच्या विद्यमान दिनांक चौदह एप्रिल दोन हजार चौवीस रोजी पूर्णा शहर जिला परभणी येथे मिरवणूक काढण्यात आली रिसर पोलीस कडून त्या बाबतीमध्ये परवानगी घेण्यात आली मिरवणूक शांततेनं दुपारी एक ते सायंकाळी सात वाजेपर्यंत चालली कुठलाही अनुचित प्रकार पूर्ण शहरामध्ये घडला नाही पोलीस विभागाला जयंती मंडळाने पूर्ण सहकार्य दिलं आणि कुणाचीही तक्रार आवाजाच्या बाबतीमध्ये किंवा इतर विषयामध्ये तक्रार आलेली नाही पोलीस स्टेशनकडे तरीसुद्धा पूर्णा पोलीस स्टेशनने आमच्या जयंती मंडळाच्या कार्यकर्त्यावर अध्यक्षावर गुन्हे दाखल केलेले आहेत खरं म्हणजे त्यांनी आम्हाला परवानगी द्यायला नाही पाहिजे होती जयंतीची आम्ही मिरवणूक काढली नसती त्यांनी परवानगी दिली म्हणून आम्ही काढली आम्ही अर्ज दिला त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूर्ण भारतामध्ये जगामध्ये जयंती साजरी होत असताना अशा प्रकारे काही आता आमचे प्राचार्य मोहनराव मोरे हे त्या कार्यक्रमाला चौदा एप्रिलला मिरवणुकीतही नाही कुठल्याही कार्यक्रमाला नव्हते तरी त्यांचं नाव यादीमध्ये आलं म्हणजे एकंदरीत खोटे गुन्हे केल्या दाखल केल्याचं दिसून येतं आहे तेव्हा आमची प्रशासनाला शासनाला सरकारला ही आमची विनंती आहे की जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते जी जे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये नविमित्त म्हणेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने जर गुन्हे दाखल केलेले असतील तर ते गुन्हे तात्काळ शासनाने वापस घ्यावे आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे सरकार आहे बाबासाहेब आंबेडकर विचार जे करते आहोत हे एकदा त्यांनी दाखवून द्यावं आणि जर ते गुन्हे वापस घेत नसतील किंवा नसतील तर आम्ही आणि आमचा समाज आम्ही असं समजतो की ही आजची सर्व शासन यंत्रणा प्रशासन शासन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेच्या विरोधात आहेत असं आम्ही या निमित्ताने ग्रहित धरू आणि त्याचे दुर्गामी परिणाम होऊ शकतात म्हणून शासनाने जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते तात्काळ परत घ्यावेत अशी आमची शासनाला विनंती आहे सूचना आहे म्हणजे पुन्हा का पोलीस प्रशासनावरच आमचा हा आरोप आहे एसपीनं शांतता कमिटीमध्ये बैठकीमध्ये मिटिंग घेतली शांततेने मिरवणूक काढा म्हणून संदेश एस पीनं दिला डीवाय एस पी तहसीलदार पी आय सर्व होते गावचे प्रतिष्ठित नागरिक होते शांततेमध्ये जयंती करा पोलीस प्रशासनाचं पूर्ण सहकार्य राहील आणि बाबासाहेबाने पेनाच्या बोळावर या देशामध्ये राज्य केलं आपली विद्वत्ता सिद्ध केली हेही एस पी साहेबांनी त्या दिवशी मिटिंगमध्ये सांगितलं आम्ही शांतता सा कमिटीच्या बैठकीमध्ये सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं त्यांनीही आम्हाला सहकार्य करण्याचं आश्वासित केलं असताना शांत त्या दिवशी एस पी म्हणाले असते की तुम्ही मिरवणूकच काढू नका आम्हाला म्हणायला पाहिजे होतं शांतता कमिटीच्या बैठकीत की तुम्ही मिरवणूकच काढू नका असं जर म्हटले असतं आम्ही काढतही नव्हतो पण तसं काही ते म्हणले नाही लेखी आम्हाला दिलेलं आहे किंवा कुठल्याही प्रकारे आमच्या मिरवणुकीमध्ये गैरवर्तन कुठल्याही कार्यकर्त्याकडून किंवा कुणाकडूनही झालेलं नाही आणि कुठल्याही कुणाचीही तक्रार आमच्या जयंती मंडळाच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशन आलेली नाही